बोला, काय बोलतो?
बोला.
हे AC. हे आहेत ऑपरेटर. आपण बुलढाण्यामध्ये AC installation केलेलं आहे बुलढाण्यामध्ये. हे ऑपरेटर येतं. ऑपरेटर साहेब, या इकडे, आवाज येतो इथे या. हां, कुठं पाहिला होता AC आपला? हे सविस्तर सांगा, सगळे लोक पाहतात आपल्या इंस्टाग्राम पेजवर.
आम्ही तुमचा व्हिडिओ पाहिले होते.
हां, कुठं कुठं?
आपली इंस्टाग्रामवर.
मोठ्याने सांगा जरा.
व्हिडिओ पाहिले होते. तर आम्ही तुम्हाला कॉल केला. तुम्ही म्हणे ॲडव्हान्स लागते, आम्ही ॲडव्हान्स मारला, तरी आम्हाला गॅरंटी नव्हती येतील म्हणून. पण तरी मालकाला सांगितलं द्या मारून. आम्ही पैसे गिसे मारले बा, ते 2-3 दिवसात आले.
किती दिवसात आलं होतं पैसे टाकल्यानंतर?
3 दिवसात आले.
3 दिवसात. व्यवस्थित जरा फिटिंग झालं का सगळं बघा बरं. हां, तुमचं काय नाव, गावाचं नाव म्हणते काय या?
आम्ही सावळीचे.
सावळी, पण बुलढाणा काय गावाचं नाव काय, तालुका, जिल्हा?
आमचा जिल्हा बुलढाणा आहे.
हां, गाव?
सावळी.
आणि तुमच्या गाव, तुमचं नाव काय ऑपरेटर?
गौतम.
किती वर्ष झाले तुम्ही JCB धंद्यात आहेत?
मला झाले 10 वर्ष.
अरे, AC बघितलं ह्याच्या आधी कधी JCBत?
नाही, विषय नाही.
फक्त व्हिडिओ मध्ये बघितलं होतं. काम चांगलं आहे का?
काम चांगलं आहे.
पैसे, हा, पैसे टाकल्यावर जातात का माणसं तिथं? अतुल साऊंड सिस्टीम.
हा, जाते.
काय नाव आहे आपलं शॉपचं?
Atul sound system.
कुठं? मिरजगाव?
मिरजगाव.
Okay, thank you.